Hello everyone, welcome to the new vlog. आणि आज मी करणार आहे आपल्या व्लॉगमध्ये भोपळ्याच्या घारगे. तर काही दिवसांपूर्वी हा भोपळा आणला होता सुभाष आणि मी सेल प्लसमध्ये जाऊन, तर त्याचे मी आता bhoplayche gharge करणार आहे. तर रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, हा व्हिडिओ पूर्ण पहा. gharge बनवण्यासाठी आपल्याला भोपळा कट करून घ्यायचा आहे प्रथम. या भोपळ्याला काशी भोपळा असे पण म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात हे सांगा मला. लाल भोपळा, काशी भोपळा अशी नावे आहेत या भोपळ्याला. आणि या भोपळ्याचेच आपण gharge बनवतो. बघा, आतमध्ये अशा बिया असतात. हा सर्व पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे भोपळ्याचा. तर चमच्याचा वापर करून आपण हा पार्ट काढून घेऊयात. चमच्याच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित हा पार्ट काढू शकतो आपण. हा खराब पार्ट आपण फेकून देऊ शकतो किंवा बिया तुम्हाला वापरायच्या असेल तर भोपळ्यासाठी तुम्ही वापरू शकता, सुकवून वापरायच्या. तर एवढाच भोपळा मी आपल्या घाऱ्यांसाठी यूज करणार आहे आणि बाकी राहिलेला भोपळा मी सांबर वगैरे किंवा एखाद्या करीसाठी यूज करू शकते किंवा भाजी बनवू शकते. त्यामुळे हा पार्ट मी वापरणार नाहीये. तर एवढ्या पार्टमध्ये आपण gharge बनवूयात. आता या पार्टचं पण मी असं काप करून घेतेय बघा. आता हा सर्व भोपळा आपण कट केलेला आहे. एका कुकरमध्ये पाणी टाकून थोड्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर इथे मी कुकर घेतला आहे. तर या कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि भोपळा टाकून घ्यायचा आहे चिरलेला आपला सर्व. अशा प्रकारे मी टाकून घेत आहे. आणि आता आपल्याला हा भोपळा वाफवून घ्यायचा आहे, शिट्ट्या करायच्या. तर तुम्ही साधारणतः 3 शिट्ट्या देऊ शकता. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इथे गूळ चिरून घेते. आपल्याला 400 ते 500 ग्राम भोपळ्यासाठी लागणार आहे 1 वाटी गूळ. तर अशा प्रकारे मी गूळ चिरून घेते.
मी घेतलं इथं 1 वाटी बारीक चिरलेला गूळ, खसखस घेतली आहे 1 टेबलस्पून म्हणजे मोठा चमचा, अर्धा चमचा जायफळची पूड, 3 चमचे तांदळाचं पीठ, इलायची पावडर घेतली मी 1 छोटा चमचा आणि मीठ घेतले अर्धा चमचा. आता 3 शिट्ट्यांनंतर मी भोपळा बघा कुकरमधून बाहेर काढून घेतलेला आहे. आता याचं आपल्याला हे साल काढून घ्यायचं आहे. तर भोपळ्याचं साल आल्हादपणे शिजल्यानंतर बघा इझिली निघते अगदी, त्यामुळे काही सोलायची गरज नसते त्याला. अशा प्रकारे मी साल काढून घेते. आता भोपळा गरम असतानाच आपण ह्यात काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर हा 1 वाटी गूळ मी टाकून घेते. नंतर 3 चमचे तांदळाचं पीठ, खसखस, जायफळ पावडर, मीठ आणि ही इलायची पावडर. आणि भोपळा गरम असतानाच आता आपल्याला छानपैकी मॅशरने हे मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ व्यवस्थितपणे वितळतो. आता थोड्या वेळेसाठी आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे 2 ते 5 मिनिटासाठी फक्त. आता 5 मिनिटांनी मी हे झाकण उघडते बघा, आणि बऱ्यापैकी आपला गूळ वितळला आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मॅश झालेलं आहे. आपण यात टाकून घेणार आहोत आता गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ किती लागते हे मी तुम्हाला सांगते अंदाज घेऊन, कारण आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पण पीठ मळायचं नाही आहे. तर या 450 ग्रॅम भोपळ्यासाठी मी जे साहित्य घेतलं ते तुम्हाला सांगितलं. आणि आता बघूयात आपण पीठ किती लागते गव्हाचं. आणि बघू शकता आता माझं हे पीठ तयार झालेलं आहे मळून. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी पाहिजे आणि लगेचच आपल्याला घारगे करून घ्यायचे आहेत याचे. आता पिठातून एक एक गोळा घेऊन आपल्याला याची पुरी लाटायची आहे. बघा एवढ्या आकाराचं घेतलंय मी.
आता हा छोटा उंडा बघा पिठामध्ये घोळून घेते मी. मग आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. साधारण बघा एवढी थिक असायला पाहिजे आपली ही पोळी. आणि आता ह्या पुऱ्या आपण तळून घ्यायच्यात. सुरुवातीला गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे, नंतर मध्यम आचेवर आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्यात. बघा अशा प्रकारे मस्त टम्म फुगले आहे आपले घारगे. छान आता तांबूस रंगावर आपल्याला हे घारगे तळून घ्यायचे आहेत. आता मी गॅस मीडियम ठेवतीये आणि याला सोनेरी रंग येऊ देते. मग आपण एक एक घारगा असा तेलातून काढून आपल्याला एखाद्या टिश्यू पेपरवर, परातीमध्ये, तव्या किंवा ताटावर घेऊन ठेवायचा आहे. तर बघा दोन्ही बाजूने मस्त हा घारगा छान तांबूस रंगावर तळला गेला आहे. तर मी एका टिश्यू पेपरवर हे काढून घेते. आता अशा प्रकारे मी सर्व घारगे आपले तळून घेत आहे. बघा आपलं पीठ एवढं छान मळलं गेलंय की आपसुकच पुऱ्या मस्तपैकी अशा फुगतायत. बघा त्यावर मी तेलसुद्धा सोडत नाहीये. आणि अशा प्रकारे बघा पहिल्यांदा आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा गॅस, नंतर मीडियम फ्लेमवर, म्हणजे घारगे आतमध्ये कच्चे राहत नाहीत. मस्त कलर आलाय बघा.
आता मी काढून घेते माझा हा शेवटचा भोपळ्याचा घारगा. तर माझे bhoplayche gharge तयार आहेत आणि मी सुभाषला देते टेस्टिंगसाठी.
वाव, bhoplayche gharge
सांगा कसे झालेत.
एकदम गरमागरम आहेत bhoplayche gharge. वा वा, वाफ येते.
येस.
bhoplayche gharge ते पण इथं लागोसमध्ये खायला मिळत आहेत. एक पर्वणीच म्हणायला लागेल.
त्या दिवशी नाही आपण घेतलेला भोपळा, त्याचे घारगे
क्रिस्पी आहे,
गोड कसे आहेत?
गोड पण आहेत, छान गोड पण आहेत.
अजून गोड पाहिजे होते का?
गूळ टाकला नाही, गुळाच्या टेस्ट प्रमाणे छान आहे.
अच्छा.
आणि हेल्दी पण आहे गुळाच्या हिशोबाने. एकदम चांगले झालेले आहेत, टेस्ट वगैरे छान आहे, फुगलेले आहेत चांगले. आणि हे जे आहे ना, कच्चं वगैरे लागत नाही असं आतमध्ये. नॉर्मली घारग्यांचं मी अगोदर पण खाल्लेले आहेत, नाही कच्चं वगैरे लागतं ना ते चांगलं नाही लागत त्याची टेस्ट. तर हे जे आहे ना टेस्ट चांगली लागते टेस्ट.
अच्छा. तर आदिशला पण मी दिले आहे भोपळ्याचे घारगे खाण्यासाठी. काय रे आदिश, कसं वाटलं बाळा तुला?
चांगलं.
छान झाले? छान आहे खूप.
हो. नाही.
<laughs> अच्छा, खरं सांगते का?
चांगलं.
Thank you.
छान आहे, एकदम मस्त आहे.
चला, याच नोटवर आता व्हिडिओ आपण क्लोज करूया आणि या घारगे खायला
खायला या घारगे
भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया.
ओके,
The Bhosale family in Naija. Thank you, bye.
bye.